नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाठीमागचा गळा कसा तयार करायचा ते बघणार आहोत आणि इथं मी ग्लास आकार घेणार आहे गळ्याचा. गोल गळा मी इथं टिक करून घेतलेला आहे. इथं आपण 2.25 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, तर इथं आपल्याला 1.75 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. जेवढं तुम्हाला गळ्याची उंची हवी असेल तेवढं तुम्ही शिवू शकता. आणि क्रॉसमध्ये लाईन घ्यायची आहे. हा आहे आपला ग्लास गळा. तर आता आपण कटिंग करून घेऊयात. मी फक्त अस्तर कट करते, बघू शकता तुम्ही. कॅनव्हास न टाकता अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात आज आपण हा ग्लास आकार बनवणार आहोत गळ्याचा, आणि अतिशय सोपी पद्धत आहे. तर इथं आपण हे कट करून घेतलेलं आहे. गळ्याचा आकारही दाखवते मी तुम्हाला, बघू शकता ग्लास आकार आलेला आहे. इथं जर तुम्ही 2.5 इंच घेतलं तर त्यापेक्षा इथं अर्धा इंचने कमी घ्यायचे, कारण परत पुन्हा आपल्याला अर्धा इंच इथं शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे आणि साईज लहान आहे, त्यासाठी मी इथे 1.75 इंच घेतलेला आहे. तर आता आपण जॉईन करून घेऊयात. आता आपण हा जो मेन कापड आहे हा सरळ ठेवायचा आहे आपल्याला. इथं मी हा मेन कापड सरळ ठेवून घेतलेला आहे. इथे आपण पिन लावून घेऊयात. आता आपल्याला स्टिच करून घ्यायचे, म्हणजे टिपा टाकून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण इथं टिपा टाकून घेतलेल्या आहेत. कमरेवरती मी टिप टाकून घेत आहे. आता हा जो मधला भाग आहे हा आपल्याला कट करायचा आहे. मेन कापडचा जो भाग आहे तो आपण कट करून घेऊयात.
खाचे पाडून घ्यायचे आहेत कोपऱ्याला, जेणेकरून आकार व्यवस्थित येईल. कॅनव्हास न लावता आपण हा गळा तयार करणार आहोत. दाबटीप टाकून घेऊयात आणि नंतर आपण लेस लावून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण हा पाठीमागचा भाग तयार करून घेतलेला आहे. अतिशय बिना लेस लावता सुद्धा हा गळा खूप सुंदर दिसत आहे. तर आपण त्यावरती लेस लावणार आहोत. बिना लेस लावता सुद्धा फिनिशिंगमध्ये गळा आपला तयार झालेला आहे.
खूप सुंदर असा लुक आलेला आहे लेस लावून. आपण एक टीप टाकून घेऊया. इथं आपला ग्लास गळा तयार झालेला आहे. कमरेलाही मी लेस लावून घेत आहे. आधी तर टक्स टाकून घेऊयात आणि मग लेस लावून घेऊयात, तेव्हाच फिनिशिंगमध्ये लेस व्यवस्थित लागते. टक्स किती इंचावरती घ्यायचे हे मी बरेचसे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, कटिंगच्या व्हिडिओमध्ये. टक्स टाकून तयार झालेला आहे, बघू शकता.
इथे आपला पाठीमागचा ग्लास गळ्याचा भाग तयार झालेला आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्ही ग्लास गळा कसा घ्यायचा हे दाखवलेला आहे. फिटिंगमध्ये अशा पद्धतीने आपलं हे मार्जिन जाणार आहे दोघंही साईडचं. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण ग्लास आकार तयार केलेला आहे आणि मी लेस लावून दाखवली. बिना लेसचा सुद्धा अतिशय सुंदर दिसत होता. अगदी कमी वेळात आणि कमी खर्चात तुम्ही हे ब्लाऊज शिवू शकतात आणि पाहिजे तेवढी शिलाई तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला जर माझा आजचा हा ग्लास गळ्याचा आकाराचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.